मस्त अशी आपण अंडा ग्रेव्ही बनवलेली आहे. सर्वांनी प्लीज पूर्ण रेसिपी पहा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा करी आणि त्याच्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले. इथे मी दोन तीन कांदे कट करून घेतलेत उभे, आपण हे भाजून घेणार आहोत. थोडंसं खोबरं, आलं आणि लसूण आणि हे कढीपत्ता पण घेतलेला आहे आपण फोडणीसाठी. आणि इथं आपण सहा अंडी घेतलेत आणि हे अंडे आपल्याला छान तेलावरती फ्राय करून घ्यायचेत. तर त्याच्यासाठी आपल्याला ह्याला असे काप पण मारून घ्यायचेत. हे पाहू शकता, दोन्ही बाजूने आपण असे काप मारून घेणार आहोत. म्हणजे छान हे फ्राय केल्यावर त्याच्यात मसाला जातो. हे पाहू शकता. आणि आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. इथे मी कढईमध्ये तेल टाकून घेतलंय आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या चार पाच मिरच्या आणि कांदा भाजून घ्यायचा आहे, ते पाहू शकता. आणि हे जास्त नाही भाजायचा, अगदी थोडासा भाजायचा आहे आपल्याला, बिलकुल म्हणजे असं जास्त लाल नाही करायचा भाजीसाठी. हा कांदा, आलं आणि हे दोन तीन हिरव्या मिरच्या आणि लसूण हे सगळं आपल्याला ह्याच्यात भाजून घ्यायचंय. आधी कांदा भाजूया थोडासा आणि नंतर न खोबरं छान आहे तेलावरती आता परतून घेते मी. खोबरं पण टाकून घेऊया ह्याच्यातच भाजण्यासाठी. आणि हे लसूण मी सोलून हा पण ह्यात टाकून घेते आणि थोडेसे आपल्याला ह्यातले काजू पण टाकायचे, इथं आपण काढून घेऊया. हे सगळं भाजल्यानंतर थोडेसे टाकूया. आता हा कांदा आपला भाजून झालेला आहे, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचा नाही, तर त्याच्यामध्ये आपण हे काजू टाकून घेऊया आणि सोबतच हा लसूण पण टाकून घेऊया, कारण आपल्याला हा वाटायचा आहे, त्यामुळे मी काय याला आता सोलणार नाहीये, असंच वाटून घेणार आहे. आता हा कांदा असा छान असाच भाजायचा, ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचा नाही अंडा ग्रेव्ही बनवण्यासाठी. इथं आता आपण हे वाटण काढून घेतलंय, हे छान आता फिरवून घेते मी. छान आपण वाटण वाटून घेतलंय आणि जास्त पण पाणी नाही घालायचं, नाही तर नंतर आपल्याला हे गिरेवीतलं पाणी आटवावं लागेल, त्यामुळे थोडंसं पाणी घालून वाटून घेतलंय. आणि आता ह्याच कढईमध्ये आपण आधी अंडी तळून घेऊया. आता ह्याच्यात आपण तेल टाकून घेतलेलं आहे भाजीसाठी आणि ह्याच तेलामध्ये आपण अंडी तळणार आहोत आणि नंतर ना ह्याच तेलामध्ये आपण भाजीची फोडणी पण करणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये ही अंडी तळून घेऊया अगोदर छान अशी तेलावरती, थोडीशी आधी ह्यांना अशी तेलावर तळायची.
आता ही थोडीशी अंडी आपली भाजून झालेली आहेत. थोडंसं मीठ टाकून घेऊया आपण आणि त्याच्यामध्ये थोडीशी हळद, किंचित हळद आणि थोडंसं लाल तिखट, ह्याला कलर येण्यासाठी जास्त नाही टाकणार आपण. हे पाहू शकता, कलर येण्यापुरतंच टाकलं. आपले अंडी छान फ्राय झालेली आहेत, आपण यांना काढून घेऊया आता. हे पाहू शकता. आणि मस्त आपण ह्याला जे काप मारले त्या कापमध्ये पण छान मसाला, मीठ, तेल गेलेले आणि छान फ्राय झालेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. आता हे थोडे गरम मसाले टाकून घेतले मी ह्याच्यामध्ये. हे पाहू शकता, हे मसाले तडतडले की कढीपत्ता पण टाकणार आहे मी, थोडंसं जिरं. माझा हात. आता हे जे वाटण आहे हे आपण ह्या तेलावरती परतून घ्यायचे आपल्याला आणि छान आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत परतायचं. हे पाहू शकता. आणि आता हे छान आपल्याला फुल गॅसवरती हलवून घ्यायचंय आणि जर आपलं लक्ष नसेल तर बारीक गॅसवरतीच करायचं, कारण ह्याच्यामध्ये आपण जे काजूची वगैरे पेस्ट टाकलेली आहे ती खाली जळायला सुरुवात होते. आणि हे जे वाटण आहे हे थोडंसं मी ह्याचं पाणी धुवून घेतलंय, ते पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया. आणि हे सगळं पाणी आपल्याला आता ह्याच्यात छान परतून घ्यायचं, म्हणजे हे वाटण पूर्ण तेल सुटेपर्यंत असं एकसारखं हलवत राहायचंय. हे वाटण छान आपलं परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडे थोडे मसाले टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकून घेते आणि चवीनुसार थोडीशी हळद, जास्त काय ह्याच्यात मसाले नाही जाणार. हे थोडंसं आपली जिऱ्याची पावडर आहे आणि धन्याची, आणि ह्याच्यातच मीठ टाकून घेऊया, म्हणजे हे वाटण छान हे परतलं जाईल. चवीनुसार मीठ आणि हे सगळं एकत्र करून छान परतवायचं आहे आपल्याला. आणि ह्यातच आता आपल्याला थोडंसं मलई दही टाकायचं आहे. हे जे दही आहे हे मलई दही आपण घरीच बनवलेलं आहे, तर हे मी एक दोन चमचे टाकून घेते ह्याच्यात.
मोठे दोन चमचे टाकले मी ह्याच्यात आणि हे पण ह्यातच आपल्याला फेटायचंय आणि हे चांगलं असं फेटून घ्यायचंय की पूर्ण ह्याला तेल सुटेपर्यंत हे परतायचंय आपल्याला. छान आता वाटणाने आपले तेल सोडलेले आहे, इथे पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हा गरम मसाला आहे, एक छोटा चमचा मी ह्याच्यात टाकून घेतलाय. आणि आता हा मसाला पण आपल्याला ह्याच्यात असं हलवून घ्यायचा आहे. आता ह्यातला गरम मसाला मी छान ह्याच्यामध्ये परतून घेतलाय आणि पूर्ण वाटण आपलं सुक्कं झालेलं आहे, पाहू शकता. आता मी ह्याच वाटणामध्ये एक ग्लास पाणी घालून घेते आणि आपल्याला किती ग्रेव्ही करायची त्यानुसार आपण पाणी घालायचं. मी याच्यात एक ग्लास पाणी घातले आणि सोबतच त्याच्यामध्ये ही अंडी पण आपण टाकून घेऊया. आणि हेच ह्याच्यातच आता आपल्याला एक दहा मिनिटं ह्याला असं शिजून द्यायचंय, म्हणजे छान आपली ग्रेव्ही तयार होती, अंडा ग्रेव्ही, आणि मस्त लागते खायला, हे पाहू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये एक दहा मिनिटं ह्याला शिजवून घेऊया. मस्त अशी आपली अंड्याची अंडा करी तयार झालेली आहे, इथे पाहू शकता. थोडीशी आपण कोथिंबीर वगैरे टाकून छान सजवूया. कशी झाली पाहू शकता. मस्त अशी अंडा करी रेसिपी तयार केलेली आहे. आता आपण ही भाजी काढून घेऊया डिशमध्ये. हे पाहू शकता किती छान झाली, एकदम अशी मस्त ग्रेव्ही. ग्रेव्ही तर किती मस्त झाली आहे, एकदम असं टेक्स्चर छान अशी. आणि प्लीज सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास शेअर करा. अंडा ग्रेव्ही कशी झाली ते पण सांगा. आणि एकदम सोपी पद्धत आहे, अगदी हॉटेल ढाबा स्टाईलमध्ये ही तयार होते.